नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम, विषय मराठी बालभारती, पाठ क्रमांक सात, राधाचे कुटुंब. या पाठामध्ये आपण राधाच्या कुटुंबाविषयी माहिती जाणून घेऊयात, माहिती समजून घेऊयात. पाठ क्रमांक सात, राधाचे कुटुंब. मुलांनो, हे आहे राधाचे कुटुंब. यामध्ये आपल्याला कोण कोण दिसतात पहा. ही आहे राधा, ही आहे राधाची आजी, हे आहेत राधाचे आजोबा, ही आहे राधाची आई, हे आहेत राधाचे बाबा, हा आहे राधाचा भाऊ, हे आहेत राधाचे काका आणि ही आहे राधाची काकी आणि हा आहे राधाच्या काकांचा मुलगा म्हणजेच राधाचा चुलत भाऊ. आणि या सर्वांचं मिळून हे राधाचं कुटुंब आहे. आता पहा, यामध्ये आपल्याला काय दिसते पहा. या ठिकाणी राधाच्या कुटुंबातील सर्वजण जेवायला बसलेले आहेत. राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. तुम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबातील सर्वजण मिळून एकत्र जेवता का? आता पहा, यामध्ये काय दिसते पहा. यामध्ये राधाच्या कुटुंबातील सर्वजण वेगवेगळी कामं करताना दिसते आपल्याला. राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात. या ठिकाणी पहा, राधाच्या कुटुंबातील कोण कोण कोणती कोणती कामं करतात आणि राधासुद्धा त्यांना कामात मदत करते. आता या ठिकाणी पहा, हे सुद्धा राधाचं कुटुंब कुठं आलेलं आहे बघा. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात आणि सहलीमध्ये मजा करतात. तुम्ही सुद्धा सहलीला जाता की नाही? कोठे जाता ते सांगा आणि तुम्ही कोठे गेलात त्या ठिकाणी कोणती मजा केली ते पण सांगा. अशा पद्धतीने आपण राधाचे कुटुंब पाहिले. आता आपण यावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहेत? सांगा पाहू. राधाच्या कुटुंबात आजी, आजोबा, आई, बाबा, राधा व राधाचा छोटा भाऊ, राधाचे काका व राधाची काकी आणि राधाचा चुलत भाऊ हे आहेत. या सर्वांचं मिळून राधाचं कुटुंब तयार होतं.
पुढचा प्रश्न आहे, राधाचे कुटुंब सुट्टी दिवशी कोठे जाते? उत्तर आहे, राधाचे कुटुंब सुट्टी दिवशी सहलीला जाते. आता हा प्रश्न पहा, राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता? मुलांनो, तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील लोक एकत्र कोणकोणती कामे करतात ते तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगा. आणि पुढचा प्रश्न आहे, तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता? मुलांनो, तुम्ही तुमच्या आई-बाबांना, आजी-आजोबांना, काका-काकींना घरकामामध्ये किंवा इतर कामामध्ये कोणती मदत करता ते आपल्या शिक्षकांना सांगा. धन्यवाद बालमित्रांनो.